सरकारच्या आदेशानंतर ठाणे ग्रामीण पोलिसांनी प्रत्येक घर सुरक्षित केलं आहे. मग ते महामार्ग असो किंवा वनक्षेत्र असो, सर्व ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजद्वारे लक्ष ठेवले जाईल. ठाणे ग्रामीण police I P S police अधीक्षक डी के स्वामी यांनी ठाणे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बैठका घेऊन लोकांना सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं आवाहन करत होतो आणि आज आमच्या कठोर परिश्रमांमुळे ठाणे ग्रामीणमध्ये साडेचार हजाराहून अधिक सीसीटीव्ही फुटेज बसवण्यात आले आहेत आणि आता पोलीस संपूर्ण ठाणे जिल्ह्यावर बारकाईनं लक्ष ठेवतील असं सांगितलं. अनेकदा असं दिसून आले की गुन्हा किंवा खून केल्यानंतर आरोपी ठाणे ग्रामीण भागात मृतदेह फेकण्यासाठी घनदाट जंगलांचा वापर करतात, परंतु आता आम्ही ग्रामीण आणि ठाणे जिल्ह्यातील सर्व जंगलं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे व्यापली आहेत आणि आता कोणताही आरोपी कितीही मोठा असला तरी त्याला पकडणं आम्हाला सोपं होईल. ठाणे ग्रामीण भागात जसे की भिवंडी, ठाणे, मुंब्रा, राबोडी, शीळ डायघर, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर आणि अंबरनाथ यांसारख्या संवेदनशील भागांचा समावेश आहे. अशा सर्व शहरांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात किंवा ग्रामीण भागात नागपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलीस साडेचार हजार कॅमेऱ्यांद्वारे लक्ष ठेवतील. ठाणे ग्रामीण पोलिसांनी महामार्गावर अनेकदा अतिवेगानं वाहनं चालवताना किंवा अपघात मोठ्या प्रमाणात होताना दिसतात आणि आता आम्ही संपूर्ण ठाणे जिल्हा महामार्ग सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे कव्हर केल्याचं सांगितलं. आता अतिवेगानं वाहन चालवून अपघात कसा आणि कोणी घडवला हे सहजपणे कळू शकणार असल्याची माहिती ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डी के स्वामी यांनी दिली आहे.
आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना, तो जो कॅमेरा असणार आहे, सी आपण सगळ्यांनी C C T V camera बघितला असेल, काही लोक वापरसुद्धा करत असतील, तर त्याच्यामध्ये काही सी सी टी व्ही कॅमेरे सात दिवस स्टोरेज होतं, काही पंधरा दिवस होतं आणि ते ऑटो ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं. तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहात गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी.
ओके.
सर,
साहेब,
तर नागपूर
सर कॅमेरे जे आहेत ते बसवलेले आहेत, त्याच्या निरीक्षणाकरिता किती स्क्रीन्स ज्या आहेत त्या बसवलेल्या आहेत आणि किती पोलीस निरीक्षक जे आहेत तैनात असणार आहेत?
हा जो आज इनॉग्रेट केलेला आहे हा.
आणि आता आपण आता सध्या दहा स्क्रीन आहे आणि जसजसे कॅमेरे वाढतील तसतसे आमचे स्क्रीन सुद्धा वाढणार आहे.
सर, अशा प्रकारचा उपक्रम इतरही पालघर असेल, रत्नागिरी,
आणि पोलीस कर्मचारी सर?
हां हां तेच विचारतोय.
सिंधुदुर्ग, रायगड तिथेही आपण राबवणार आहोत का कसं?
बाकी जिल्ह्यात
बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम आपण राबवणार. काही ठिकाणी ऑलरेडी सी सी टी व्ही कॅमेरे आहे.
स्कीम पण लिंक
हो, आपण बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही स्कीम राबवू ना.
बापरे.
तर नागपूरप्रमाणे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्याकडे कशा प्रकारचा अलर्ट घेण्यात आलेला आहे?
नाही, तो वेगळा मुद्दा.
सर, क्राय ग्रामीण भागात
आपण आज या याच्याविषयी बोलू.
काय खबरदारी घेतली?
क्राईम रेट कशा प्रकारचा कमी झालेला आहे, त्या संदर्भातली काय माहिती, आव्हान?
नाही, कशाबद्दल?
क्राईम रेट आपला जो आहे तो ग्रामीण भागामध्ये फार कमी झालेला आहे.
हां.
पाहायला गेलं तर क्राईम रेट ज्या ज्या वाढतो, त्यामुळे पोलीस दल देखील मोठ्या प्रमाणात वाढवावा लागतो, त्यामुळे क्राईम रेशो कमी झालेला आहे.
नाही, ग्रामीण भागातलं क्राईम रेट कमी झाला असं मी नाही म्हणू शकणार. आमचा मेन उद्देश काय आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे, की जी काही तक्रार आहे ती तक्रारदाराची तक्रार तात्काळ त्याची दखल घेणे आणि त्याला तात्काळ न्याय मिळणे ही आमचा उद्देश आहे. त्यामुळे जर कुठं जर क्राईम कमी झाला असेल अशा ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जास्त लक्ष असतं की इथं काही बर्किंग होत आहे का, तर तशा पद्धतीचं जर काही आम्हाला अनालिसिस असलं तर आम्ही आमचं इंटरनल करेक्शन त्यामध्ये करत असतो.
तर हे काय आपले जे कॅमेरे आहेत ती कुठे कशा प्रकारे असणार आहेत? चौकामध्ये असणार आहेत किंवा कसं?
अरे झालं ना सांगून.
नाही, सगळीकडे आहे ना, चौकामध्ये आहे, मार्केटमध्ये आहे, मंदिरांमध्ये आहे,
हे चल चल सांग. चार मिनटं झाली.
शाळांच्या ठिकाणी.
जिथं स्कूल असतील ते सुद्धा आम्ही कव्हर करणार.
ओके.